पुरंदर हवेली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या प्रचारार्थ काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सासवड येथे विजय संकल्प सभा पार पडली आहे. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली आणि महायुतीच्या धोरणांचा उल्लेख केला. त्यांनी मतदारांना विकास कार्यावर आणि भविष्यातील योजनांवर विश्वास ठेवून विजय शिवतारे यांना मत देण्याचे आवाहन केले. या रम- या सभेला कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की पुरंदर हवेलीचे शिलेदार विजय शिवतारेच असतील. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी विजय शिवतारे यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी केले. या सभेला मतदार आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती, ज्यामुळे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचे वातावरण अधिक उत्साहित झाले आहे. विजय शिवतारे यांना या सभेमुळे प्रचाराला नवीन उभारी मिळाली. Rajendra Shinde, star Maharashtra news, Purandar Haveli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.